नमस्कार, Deshonnatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोत विशेष म्हणजे वाशी या परिसरामध्ये, वाशी म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आजची जी निवडणूक आहे, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही निवडणूक आहे, म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. खरं तर या निवडणुकीकडे देशभराचं लक्ष लागलं आहे, कारण मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असणारं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी नक्की जनता कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा म्हणजे आज या ठिकाणी निवडणूक होत आहे, मतदान होत आहे. मतदान प्रक्रियेला सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत नखाते सर आहेत, या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत भरत नखाते सर. काय म्हणणं आहे तुम्हाला, काय वाटतं सध्याची परिस्थिती काय आहे?
खरं तर आजचं वातावरण म्हणजे जितका मतदान बोलवण्याला आम्हाला जायला लागायचं, परंतु यावेळेस मतदान जागृत आहे. मतदार स्वतःहून सकाळी 7 वाजल्यापासून घरातून बाहेर पडलेला आहे. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात वयोवृद्ध, काही लोकांनी घरातून व्हीलचेअरवरनं आपल्या वयोवृद्धांना घेऊन आलेत, काही तरुण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि एक मतदान करताना त्यांना उत्साह आहे की मतदान केल्यानंतर स्वतःहून आपले फोटो मतदान केल्याचा आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ते काढतात आणि ते फार आनंद वाटतो. आणि ह्या ठिकाणी खरं पाहिलं गेलं तर आम्हाला अशी शर्यत वाटतच नाही. ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी आमचा उमेदवार निवडून आला असं आम्हाला पहिल्यापासून जाणवतं आणि त्या पद्धतीने आम्ही आज गेले म्हणजे वर्षभर लोकसभा उद्या आहे अशा पद्धतीमध्ये आम्ही कामं केलेली आहेत. आणि ह्या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा जो गड आहे या गडाला कोणी खिंडार पाडू शकत नाही. त्यातल्या त्यात एक आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे इथं असलेले आमचे संपूर्ण शिवसैनिक, आता आम्ही भाजप आणि शिवसेना एकदम गुन्ह्यागोविंदाने आम्ही इथे काम करतो आहे. या ठिकाणी नक्कीच मताधिक्य इतकं म्हणजे खरं तर महाराष्ट्रामध्ये केवळ इथे लक्ष नाही तर आमचं लक्ष आता महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निकालामध्ये आमचं मताधिक्य किती असेल याच्याकडे ते आमच्या कार्यकर्त्याचं.
अगदी तुम्ही जे गुन्ह्या गोविंदांना भाजपा आणि शिवसेना गट जो शिंदे गट आहे राहता याचं कळतं, पण भाजपा देखील या जागेवरती आग्रही होती गेल्या 2 वर्षापासून. शेवटी ही सीट शिंदे गटाला मिळाली आणि विशेष गणेश नाईकचे सुपुत्र जे आहेत संजीव नाईक, माजी खासदार संजीव नाईक, ते देखील ह्या सीटसाठी आग्रह होते. त्यांच्यात कुठे नाराजगी होती, त्याच्यामुळे त्यांचा जो वर्ग आहे, गणेश नाईकांचा जो वर्ग आहे कुठेतरी सुरुवातीला नाराज होता असं चित्र होतं. पण आता काय वाटतं सध्याच्या परिस्थितीमध्ये? आज तर निवडणूक आहे, निकाल आहे, सॉरी निवडणूक आहे.
खरं तर तुमच्या मीडियाने नाराजी दाखवली, पण ज्या दिवशी सन्माननीय उमेदवार म्हस्के साहेब, नरेश म्हस्के साहेब यांना ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी सकाळचा जो काही झालं ते नाराजी विराजी सगळे झाली, कार्यकर्त्यांची नाराजी झाली पण उमेदवाराची नाराजी नव्हती.
नरेश
त्यानंतर ताबडतोब त्या घटना झाल्यानंतर आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी आम्हाला जिथे असेल त्या ठिकाणावरून ताबडतोब पक्ष कार्यालयामध्ये बोलवलं. त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या की बाबा पक्षाच्या पलीकडे कोणी नसतं आणि ह्या ठिकाणी आपल्याला जी घोषणा केलेली आहे पक्षाने की आपकी बार 400 पार, त्या 400 पारमधला जो संख्या आहे ते आपली पण एक असावी आणि त्याकरता आपल्याला काम करायचं आहे. पहिला पक्ष आणि नंतर मग ती नाराजी. ह्या नाराजी वगैरे खरं पाहायला गेलं तर आमच्याकडे कोणी नाराज नाही. मी स्वतः या शहरामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. या ठिकाणी आत्ताच एक 10-15 मिनटापूर्वी जे आमचे माजी खासदार संजीवजी नाईक साहेब हे सकाळी 7 वाजल्यापासून वाशी या बूथवर सेक्टर 1, सेक्टर 2, सेक्टर 17 या बूथवर 1-2 राऊंड त्यांचे झालेले आहेत. कार्यकर्त्यांना ते उमेद देत आहेत की ताबडतोब लवकरात लवकर. आता मला बघा, मी मतदान क्षेत्र सोडून म्हणजे मतदान केंद्र सोडून मी जे इथे आलो आहे तो मला आत्ताच आमचे खासदार संजीव नाईकांचा फोन आला की तुझ्या विभागातून मतदान जरासं शांत चाललेलं आहे, तर तू तिथल्या लोकांना घरी जाऊन बाहेर काढ. आणि आज मी या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन त्या मतदारांना लवकरात लवकर घराबाहेर काढून लवकरात लवकर मतदान किती जास्त टक्के होईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे गेल्या 4 टप्प्यामध्ये मतदानाचं प्रमाण कुठेतरी महाराष्ट्रभरात कमी होतं, पण या 5व्या टप्प्यामध्ये मतदानाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मुंबईकर हा जागृत आहे आणि विशेष या ठिकाणी आपण पाहतोय की आज मतदान आहे. मतदानाच्या दिवशीच आपल्याला सरांनी सांगितले की आमचा विजय निश्चित आहे. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह निर्माण झालेला आहे. कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने सगळ्या मतदारांना बाहेर काढून मतदाराच्या यादीमधले नावं काढून त्यांना या ठिकाणी त्यांचे नावं दाखवून त्यांना मतदानासाठी उत्स्फूर्त हे करतात. पण आपण पाहतोय की या ठिकाणचं आता जे उन्हाचा पारा आहे आता वाढत चालला आहे. ह्या उन्हामुळे कुठे थोडासा वेळ मतदार वर्ग बाहेर पडणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
खरं पाहायला गेलं तर हा विभाग जो आहे तो 1974 साली एक नव्या मुंबईची सुरुवात झालेली आहे आणि नव्या मुंबईच्या सुरुवातीला इथला जो मतदार आहे तो आता एक सिनियर म्हणजे वयोवृद्ध बऱ्या प्रमाणात आहेत.
दुपारच्या वेळेस थोडेसे वामकुशी घेण्याची काही लोकांची हे आहे, परंतु आत्तापर्यंत झालेल्या इथून मागे झालेल्या लोकसभा, विधानसभा आणि कॉर्पोरेशन ह्या निवडणुकीमध्ये इथल्या मतदारांनी किंवा इथल्या कार्यकर्त्यांनी जे जे मतदान ह्या बूथमध्ये झालेलं नाही त्याचा पर्टिक्युलर नंबर घेऊन, त्याचा ॲड्रेस घेऊन त्याच्या घरात जाऊन त्यांना बरोबर आणण्याचं काम आमची सगळे कार्यकर्ते करते. एक व्यवस्थित टीम आहे आमची, टीमवर्क चांगला आहे, त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होणार नाही. पण एक आहे, थोडंसं दुपारचं एक माणूस आहे, त्या माणसाला म्हणजे वयोमानाने तो उन्हामध्ये जास्त येणार नाही, तरीसुद्धा आमचे कार्यकर्ते एक वेळा जाणार, दोन वेळा जाणार आणि शेवटच्या क्षणापर्यंत जाऊन त्याचं असलेलं मतदान करून घेण्यामध्ये यश प्राप्त करणार.
अतिशय चांगली माहिती आहे. या ठिकाणी कार्यकर्ते कार्यरत आहेत हे दिसून येतं. आता पाहतोय आपण की ठाणे मतदारसंघामध्ये, लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये जनता नक्की कुणाला कौल देते ते. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह देवाशिष स्वप्नील दुधारे, वाशी. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.